नमस्कार. वेगळं काय म्हणलं तर श्रद्धा एजन्सी. मित्रांनो, असंच आपण प्रत्येक वेळेस वेगवेगळे नवनवीन यंत्र घेऊन येत असतो. आज आपण घेऊन आलो आहोत शेंगा फोडायचं यंत्र, भुईमुंगाच्या शेंगा फोडायचं यंत्र. तर मित्रांनो, ह्याच्यातून आपल्याला एकदम सोपं आणि सरळ असं सहजासहजी शेंगा फोडता येणार आहेत. आपल्याला घरच्या घरी माणसाने यूज करायची गरज नाही, आपल्या घरातल्या लेडीज सहज यूज करू शकणार आहेत असं यंत्र आम्ही आणलेलं आहे. दोन मिनिट चला आपण खाली त्याचा डेमो बघू. मित्रांनो, हे मशीन आणि हे आपण शेंगा टाकल्या आतमध्ये, एकदम सोपं आणि याला काय म्हणजे जास्त भार लावायची गरज नाही किंवा असं प्रेस करायची गरज नाही, एकदम सहज आणि सोपं. एका बघा की किती एकदम सोप्यामध्ये आपल्याला शेंगा शेंगदाणे पडायला लागलेत खाली. त्याच्यामुळं असं नवनवीन काही यंत्र बघायचे असतील तर आपल्या Shraddha agency YouTube channel, Shraddha agency Murud या नावानं युट्यूब चॅनल आहे, त्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे नवीन नवीन यंत्र वगैरे बघायला मिळतील. आणि फेसबुकला महेश कोरे नावानं अकाउंट आहे, ते तुम्ही अकाउंटला पण फॉलो करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपण टाकत असतो प्रत्येक वेळेस. त्याच्या अगोदर बी आपण भरपूर वेगवेगळ्या यंत्रांचे फोटो टाकलेत, टोकन यंत्राचे फोटो टाकलेत, पॉवर विडर आहे आपल्याकडे, पॉवर टिलर आहे, असे भरपूर नवनवीन यंत्र आहेत. आणि हे शेंगा फोडायचं यंत्र आपल्याला मागवायचं असेल तर आमच्या स्क्रीनवर जो नंबर दिलाय त्या नंबरवरती तुम्ही फोन करून तुम्ही घर बसल्या पण मागवू शकणार आहात. तर हे बघा, एकदम तुम्हाला शेंगदाणे दाखवतो, एकही शेंगदाणा फुटलेला नाही मित्रांनो. हे बघा, शेंगा फुटायचा विषयच नाही, शेंगदाणा कसलाच फुटायचा म्हणजे पूर्ण असे अख्खे शेंगदाणे बाहेर निघालेत. त्यामुळं हे मशीन एकदम चांगले आहे, तुम्ही घर बसल्या मागवू शकता किंवा शॉपवरती येऊन तुम्ही इथे ट्रायल बघून घेऊन जाऊ शकताय. तर तुम्हाला हे मशीन पाहिजे असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती फोन करा आणि मागवून घ्या. धन्यवाद मित्रांनो. जय जवान जय किसान.